गड्या सुटला, गट क्रमांक 83 सुटलाय मैदानातील माळशिरसकरांचा मानाचा हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 83 पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? लढत काठाकीर, लढत आणि अखेर निर्वाज वर्चस्व.
मागासी गाडी क्रमांक 82 पळला होता, तो 82चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पहलवान प्रेम भैया सुळके दहेगाव या गाडीचा 1 नंबरला विजयबील गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि आता गाडी क्रमांक 83 पळाला, त्या 83चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर राणा खुडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा 1 नंबरला विजयबील गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी एक्क्याची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र. आणि गाडी क्रमांक 74.